दिवावरती काढते, फोटो काढते.
हो, छान दिसतंय ना देवारा.
नाही.
काहीच नाही. काय काय आहे ते?
देवाला गॉगल आणि यस आणलंय देवाला.
हो.
चेन आणली.
<laughs> कुणी आणलंय ते?
आयुष दादानी आणले.
दादानी ट्रिप वरनं का?
हो.
पण ते जी चेन आहे की नाही, हे चेन मला आणली ते लॉकेट, येस फॉर सुप्रिया.
हा. नाही हे.
आणि हा गॉगल आहे ना पप्पाला आणलाय आणि तुला गाडी आणली आहे ना.
हम्म.
बद
काय झालं, अं, मला आहे ना थोडंसं पित्त झालेलं आहे.
पित्त पित्त नाही.
पित्त झालंय आणि मला ना थोडासा उलट्यांचा त्रास झालाय.
एक नंबर बाळ्या दिसते
तर
हो.
तुलाच गॉगल आणि चेन तुला आणली.
आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे दहा पावणे अकरा वाजलेत आणि आयुष दादा ना ट्रिपला गेला होता.
मी ना पॅन्ट येलो कपडे घालणार आहे आणि ना ह्याच्या सोबत हे घालणार.
हा, सेटअपच केलाय तुझं दादानी तर.
ओके.
हा
हो.
हम्म.
हे की नाही काय?
आयुष दादासाठी गिफ्ट दाखवलंय, गिफ्ट.
पण दादा तुझी किती काळजी करतो ना तुला.
हा.
बघ ना दादानी काय काय आणले.
हो.
हो ना?
हा.
येस. होय, अगो बाई गो. <laughs> तर दादाचं प्रेम लय दिसतंय तुझ्यावर आहे ना.
हो.
तर ते येसचं लॉकेट जे आहे ना ते मला आणलंय. तर त्याला पाचशे रुपये जाताना खर्चायला दिले होते ना, तर त्यांनी घरातल्या सगळ्यांसाठी एक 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 गिफ्ट आणलेलं आहे. तर मुलांचं कसं असतं ना, बघा ना, <laughs> तुमच्या दादांना तर हसायलाच येतंय जास्त. इकडं तुम्हाला आरसा दिसत असेल, बेडवर बसले मी.
नाही पण ह्याचं बरं वाटतंय की त्यात एवढी तरी कॅपॅसिटी की घरच्यांना आणावं म्हणून, नाहीतर काय काय माणसं स्वतःलाच आणतात.
आठ हा होय का?
ओळखा तुम्ही कोण माणसं असतील,
काय काय माणसं, काय काय माणसं सांगा की.
पुण्याला जातात आणि स्वतः पुरतंच आणतात.
हे बघा, पुण्याला मी गेले होते, अजून पुण्याचं शॉपिंग तर मी शेअर पण केली नाही, पण सांगते मी पण सगळ्यांना आणलं होतं. म्हणजे आमच्या घराचा एक रूलच आहे की तुम्हाला काय आणायचं, काय आणायचं तुम्हाला सांगा?
नाही, मला नाही आणलं. बघितलं, बघा आता तुम्हीच
मी ना अंगुल
बटवा आणायचं.
बघितलं का?
ते त्याच्या त्याच्यासाठी.
ये हे काढून ठेवू, सकाळ घाल येलो शर्टवर. हा
हो.
हा, माझ्या दादानं आणलंय माझ्यासाठी.
नीट काढा.
मी.
हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि या आधीची व्हिडिओ क्लिप तुम्ही पाहिली असाल तर ती सोमवारी रात्रीची व्हिडिओ क्लिप आहे. तर ज्या दिवशी आयुषदादा ट्रिपवरनं घरी आला होता त्या दिवशीची ती क्लिप आहे. आणि त्यांनी जो ट्रिपवरनं आला ना तो कोल्हापूरला त्याची ट्रिप गेली होती, पन्हाळा दाखवलं, त्यानंतर कड कनेरी मठ वगैरे दाखवलं त्यांना, तिथं वॉटर पार्कला नेलं. तर अशी त्यांची जी वार्षिक ट्रिप आहे ती वार्षिक ट्रिप गेली होती, वार्षिक सहल. तर तो घरी आल्यानंतर ना त्यानं प्रत्येकासाठी म्हणजे घरातल्या प्रत्येक मेंबर्ससाठी ना काही ना काहीतरी आणलं होतं.
तर असो ताईंनो, तर मंगळवारचा हा दिवस आहे, आज आहे मंगळवार. आणि तुमचे दादा ना एका ठिकाणी मार्केटिंगला गेले होते, तेव्हा त्यांना ना ही सुकी फिश दिसली. तर सुकी फिश ना एकदम भारी होती ताईंनो, त्याच्यामुळं त्यांनी ना विकत घेतलेली आहे. तर सुकट, बोंबील आणि खारा मासा जे खात असतील त्यांना माहिती असेल, जे खात नसतील त्यांच्यासाठी सांगते. तर बघा आमच्या सासूबाई ज्या आहेत तर त्या फिश साफ करतायत. तर कशा पद्धतीनं साफ करतात बघा. बोंबलाचं तोंड जे आहे ते आधी त्यांनी सुरीनं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आजूबाजूचे त्या पंख आहे ना काढून टाकत आहेत, म्हणजे बोंबलाचे जे पंख आहेत ते, आणि नंतर शेपटी काढून टाकायची आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळे सुके बोंबील आहे ना व्यवस्थित नीट करून ठेवायचे आणि त्याचे तुकडे करून एका डब्यामध्ये भरून ठेवायचे. खारा मासासुद्धा तुम्ही पाहिला असाल परातीमध्ये कसा पद्धतीनं कट करून फोडे करून ठेवलेले आहेत. हा सुका मासा एखाद्या उन्हाला म्हणजे ठेवायचा. त्यानंतर त्या तो बऱ्यापैकी छान त्याचं म्हणजे तो वाळला, खूपही नाही वाळवायचा, पूर्णही नाही वाळवायचा, थोडासा जो काही पाण्याचा अंश असेल तो त्याच्यातला काढून टाकायचा आहे, म्हणजे एक ऊन दाखवायचा आहे त्याला आणि डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं सुका मासा किंवा सुकी फिश जर आपल्या घरामध्ये भरलेली असेल ना तर कधीही आपल्याला समजा ज्या दिवशी एखाद्या दिवशी आपण मटन चिकन नाही केलं तर अशा दिवशी आपण ही सुकी फिश खाऊ शकतो. तर जे नॉनव्हेज खातात त्यांना माहिती असेल, जे नॉनव्हेज नाहीत खात त्यांना माहीत नसेल तर असो. तर इकडं त्या फिश नीट करत होत्या, तर माझे कपडे जे आहेत म्हणजे आयुष कपडे जे काही सहलीला घालून गेलेला होता त्यांना तर स्कूल ड्रेसच होता, तर दोन स्कूल युनिफॉर्म जे होते आणि त्याचे इतर काही ड्रेस वगैरे जे होते म्हणजे पाण्यामध्ये वॉटर पार्कमध्ये जो तो घालून गेलेला होता ते सगळे कपडे ना मी त्याचे सेपरेट लावलेले होते मशीनला आणि त्याचेच कपडे मी आता सकाळी सकाळी सकाळच्या चांगल्या कडक उन्हाला वाळवून घेणार आहे. कारण आहे ना ते वॉटर पार्कमध्ये जेव्हा खेळत असताना आहे ना त्या पाण्यामध्ये क्लोरीन नावाचं बघा एक केमिकल टाकलेलं होतं, तर त्या केमिकलचं त्याला इन्फेक्शन झालेलं होतं आणि संपूर्ण अंगावर त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी आलेल्या होत्या. त्याच्यामुळे त्याचे कपडे मी जरा सेपरेट धुवून घेतले आणि आता त्याला म्हणजे डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. तर असं ताईंनो, आता ही दुपारची वेळ आहे. घर संपूर्ण स्वच्छ नीटनेटकं आवरलेलं होतं आणि सं सगळी कामं जी काय आहे ना ती झालेली होती ताईंनो. स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि माझं जे काही क्लिनिंगचं काम आहे ना ते सुद्धा झालेलं होतं. म्हणजे धुणं वगैरे तुम्ही पाहिलं असाल, कपडे वगैरे मी वाळत घातलेले होते, त्याचवेळी स्वयंपाक सगळा झालेला होता. आणि दुपारच्या वेळेत ना म्हटलं थोडासा आराम करावं, तर माझी तब्येत बरी नव्हती, तुम्हाला सांगितलं मी व्हिडिओमध्ये जसं की मला उलट्यांचा त्रास होत होता. तर म्हटलं जास्तही पडून राहायला नको, संध्याकाळचे चार वाजलेले होते, तर मग उठले. आणि आपण कसं असं आळसवाणी पड पडलेलो असतो की नाही, झोपलेलो असतो, तर मग ते बरोबर पण वाटत नाही आणि संपूर्ण दिवस जो आहे तो कंटाळवाणी जातो. जर आपल्याला काही होत असेल म्हणजे आपलं अंग वगैरे दुखत असेल तरच आपण झोपून राहिलेलं ठीक आहे, नाही तर ज्यावेळेस आपल्याला काहीच त्रास होत नसेल किंवा सहन करू शकतो आपण जो त्रास, तर त्या त्रासासाठी किंवा त्या दुखण्यासाठी उगाचच अंथरुणावर लोळत बसायचं नाही आहे. तर उठले आणि लगेचच कॉफी करायला घेतली. तर माझ्या माझ्याकडनं कॉफीचं दूध नेहमीच उतू जातच जातं.
कॉफी केली मस्तपैकी छान आणि सगळ्यांनी कॉफी एन्जॉय केली, सगळ्यांना कॉफी दिली. आणि तेवढ्यात बघा हे आगारो ब्रँडचं व्हॅक्यूम क्लीनरचं पार्सल आलेलं होतं.
नमस्कार मित्रांनो, आज आहे मंगळवार आणि मी व्हॅक्यूम क्लीनर घेतला आहे.
थांब.
नमस्कार मित्रांनो, मी घेतलं व्हॅक्यूम क्लीनर. आज आहे मंगळवार, तेव्हा ना हे व्हॅक्यूम क्लीनर आहे आणि ना ह्यानी ह्यानी ना फरशीचा कचरा काढायचं आणि ना तर मग ना टंक टंक टंकी घ्यायचं, टंकीनी ना
होय का? आणि आपण काय करू शकतो अजून? हा
ना सोफा काढायचा, खिड खिडकीचं खिडकी क्लीन करायची.
सोफा, हा सोफा क्लीन करायचा, खिडकी क्लीन करायची. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. ठेवा आता, ओपन करूया आपण.
हो,
इथं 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 ठेव, बस करावर बस बस, हां इथं बस.
चल चला मित्रांनो, आता सुरू आहे, सुरू करू व्हॅक्यूम व्हॅक्यूम क्लीनर.
सुरू करूया. काय काय कराय? अनबॉक्सिंग कर.
आधी व्हिडिओला लाईक करा, आधीच मी करणार.
उघड.
केला व्हिडिओला लाईक. आता चला करतो.
तू ब्लॉगर बनू नकोस बाबा, म्हणजे झालं. तर ताईंनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी देवांशला बोलायला एवढं सगळं शिकवलेलं आहे किंवा सांगितलेलं, अजिबात नाही आहे ताईंनो. खरं सांगते की त्याला कसं काय एवढं बोलता आलं, मलाच आश्चर्य वाटतंय की मी बोलताना कॅमेरा पुढे बघून तो माझा अनुकरण करतो किंवा माझे शब्द त्याच्या कानावर पडत असतील कदाचित, त्यामुळे तो असा बोलायला शिकला असणार आहे. तर अजिबात म्हणजे तो कॅमेराला वगैरे घाबरत नाही, धडाधड बोलतो. तर त्याने जे काय बोललं ना त्यातला एकही शब्द ताईंनो मी शिकवलेला नाही आहे त्यांना. आणि ज्या पद्धतीनं तो तुम्हाला सांगत होता की या आगारो ब्रँडबद्दल म्हणजे व्हॅक्यूम क्लीनरबद्दल की कसं आहे हे, काय काय करता येतं यानं, तर ते मी फक्त आहे ना एका व्हिडिओमध्ये ऐकलेलं होतं. म्हणजे आप जेव्हा आपण फ्लिपकार्टवरून हे मागवतो, मी हे फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे, तर तेव्हा एक व्हिडिओ पाहिलेला होता आणि तेच त्याने बघितलेलं होतं आणि त्याच्यावरूनच तुम्हाला बघा त्यांनी सगळं सांगितलेलं आहे की या व्हॅक्यूम क्लीनरनी आपल्याला काय काय करता येतं. तर आपल्याकडं जर स्लायडिंग विंडो असतील तर ती स्लायडिंग विंडोची जी काही घाण असेल तर ते सगळं क्लीन याने होतं. एक नंबर खरंच ताईंनो, मी वापरून बघितलं आणि मगच तुमच्याशी हे शेअर करते. तर हे जे ब्रँड आहे ना एकदम मस्त ब्रँड पण छान आहे, व्हॅक्यूम क्लीनर पण छान आहे, खरंच उपयोगाची वस्तू आहे. तर आधी मी वा वापर केला आणि मगच तुम्हाला सांगते की मला असं वाटलं की हा सोफा घेऊन मी खूप मोठी चूक केलेली आहे, कारण हा सोफा आपल्याला क्लीन करणं खरंच अवघड आहे. लाकडी सोफा असला ना की आपण पुसू शकतो, स्वच्छ करू शकतो ओल्या कापडानं, पण हा कापडी सोफा कसा बरं क्लीन करायचा? तर मला ना मी बघता बघता हे व्हॅक्यूम क्लीनर बघितलं की ह्याने पडदे वगैरे स्वच्छ होतात, खिडक्यातली घाणसुद्धा निघते आणि सोफेसुद्धा क्लीन होतात, म्हणून मी हे मागवलेलं आहे. तर एक हजार सहाशे रुपयाला मला हे आगारो कंपनीचं जे आहे व्हॅक्यूम क्लीनर तर ते बसलेलं आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर ना लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते मी. तर म्हटलं चला माझ्या उपयोगाची ही वस्तू आहे, मला आवडली म्हणून तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर मला खरंच छान वाटलं हे मागवलं त्यामुळं. आणि खिडक्यांची शक्यतो घाण आहे ना आपल्याला लवकर निघत नाही, त्यामुळं हे ब्रँड खरंचच मी खिडक्यांची सुद्धा त्या दिवशी लगेचच घाण काढलेली होती, लगेच पटापट मी क्लीन केलं. तुम्ही आधी बघितलं असाल की माझी तब्येत काही एवढी व्यवस्थित नव्हती, त्यामुळं मी थोडीशी झोपूनच होते. एक अर्धा तासभर लोळले, मला काही झोप वगैरे लागत नाही आणि एवढी पण काही माझी तब्येत बिघडलेली नव्हती. तर म्हटलं चला उठू शकतो आपण, काम करू शकतो, तर लगेच उठायलाच पाहिजे. आणि मला असं उगाचच लोळून लोळत बसायला आवडत नाही किंवा लोळत राहायला आवडत नाही, त्याच्यामुळं मग हे आलं की लगेचच मी ना काम करायला घेतलं. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये खूप सारी धूळ जमा झालेली आहे. आणि जसं की देवांशने सांगितलं तुम्हाला, खिडक्यासुद्धा क्लीन होतात, पडदेसुद्धा क्लीन होतात. आणि हे घाण तुम्ही पाहू शकता बघा, वेफर्सचे शेवचे तुकडे जे काही मुलं सोफ्यावर खात बसतात ना, ती सगळे आतपर्यंत गेलेली ना या व्हॅक्यूम क्लीनरनं क्लीन झालेली आहे. एकदम क्लीन झालेला होता सोफा. यानंतर तुम्ही म्हणजे या सोफाना मी क्लीन केल्यानंतर एक हात फिरवला ना सोफ्यावरनं, इतका सोफा स्वच्छ झालेला होता ना. आणि ही सगळी धूळ तुम्ही पाहत असाल ना तर सगळी ही धूळ आहे ना सोफ्यातली ताईंनो. तर हे अशा पद्धतीचं बघा, त्याला एक पार्ट असतो जाळीचा, तर त्या जाळीच्या पार्टमध्ये ही सगळी घाण धूळ माती जी आहे ना ती येऊन बसते. तर तुम्ही पाहिले असाल खूप सारी घाण होती. त्यानंतर ना क्लिनिंग केल्यानंतर घर थोडंसं आवरलं, व्यवस्थित लावलं आणि लगेचच मी इकडे संध्याकाळची जरा फिरायला आलेले होते, चालायला आलेले होते, जेणेकरून आपला मूडसुद्धा फ्रेश होईल. जरी आपल्याला बरं नसलं किंवा आपली तब्येत जरी एवढी ठीक नसेल ना तरीसुद्धा मी काय करते, या निसर्गाच्या सानिध्यात जरा फिरते, म्हणजे मला बरं वाटतं. जरी आपल्यासोबत कोणीही फिरायला नसेल ना तर एकटीनं बाहेर पडायचं, निसर्ग आपल्यासोबत नेहमीच असतो. तर इकडे फिरायला आले ना तर बघा ताईंनो, शेजारीच कॅनल आहे, कॅनलला पाणी सुटलेलं होतं आणि आजूबाजूचा तुम्ही व्ह्यू पाहत असाल, इतका सुंदर आहे ना ताईंनो, कुणाच्याच सोबतीची गरज नाही आहे. तर ही बिल्डिंग आहे, बिल्डिंगचं प्रतिबिंब जे आहे ते पाण्यामध्ये दिसत होतं. कॅनल खूप खोल आहे, आजूबाजूला शेती आहे आणि येणारी जाणारी फिरायला म्हणजे संध्याकाळची जी काही माणसं नियमित फिरायला येतात तर ती तर असतातच आजूबाजूला नेहमी, म्हणजे आपल्याला ती बघतात ना, त्यामुळे ओळखीची झालेली असतात. त्यानंतर फिरत फिरत इकडं घराकडं आले ना तर घराजवळच माझी मैत्रीण आहे सुनीता नावाची, तर ती घरी नसते, ती जॉबला जाते. तर तिच्या दारात ना तिची मांजरं बघा अशी वाट बघत बसतात. तर मुक्या प्राण्यांचा किती जीव असतो ना माणसांवर. तर बघा तिची वाट बघत बसलेली होती. तर हे पिल्लू आहे आणि त्याची आई आहे, तर ही दोन्ही मांजरं ना तिची वाट बघत बसतात. तर मी तिथं थांबले, त्यांच्या मावशी असतात तिथं, तर त्या मावशींबरोबर ना गप्पा मारते आणि मग घरी येते.
तर मावशी पण आज नव्हत्या आणि कोणीच नव्हतं त्यांच्याकडे आणि ती मांजरं ना माझ्याच पायात घुटमळायला लागली होती. मग थोड्या वेळाने लगेचच तिथं मावशी आल्या.
आई आई असं राहतंय का, भूक लागते ना.
हां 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 हां.
हो, दिवाबत्ती काढते, फोटो काढते.
हो, ते छान दिसतंय ना देवारा.
आई. हम्म.
मस्त.
आमचा देवा रोज पूजा असते.
हो ना.
असं देवाचा दिवा.
एवढं एवढूसा दिवा आहे पण किती प्रसन्न वाटतंय बघा.
मग रोज मी आले की पहिलं देवाचा दिवा लावणार.
हां. हो ना.
सकाळी बी सहा वाजता दिवा लागतो आमचा.
हो ना.
मीच लावते आंघोळ केल्या केल्या.
हां.
आम्हाला ते दिवा लावल्याशिवाय चैन पडत नाही, तुळशी पाशी लावायचा.
हो ना. तर ताईंनो, ह्या ना माझ्या मैत्रिणीच्या मावस सासूबाई आहेत आणि त्यांचं बघा असं छोटंसं पत्र्याचं घर आहे. पत्र्याचं घर असे ना का, पण त्यांचा देवारा पाहिला ना इतकं प्रसन्न वाटलं ना ताईंनो, मला खरंच खूप भारी वाटलं. तर घर कसं आहे याला खरंच काहीच व्हॅल्यू नसते. आपलं घर कसं आहे, आपण ते ठेवतो कसं, याला खरंच खूप किंमत असते. तर बघा तुम्ही इकडं स मावशी ना तुळशीला दिवा लावायला आलेल्या आहेत आणि त्यांचं घर बघितलं ना, बेडशीट वगैरे इतकी छान क्लीन स्वच्छ. आता ज्यांना असं वाटतं की आपल्या घराला उंबरा नाही आहे, आपल्या घराला आपण चांदीची पावलं नाही लावू शकत, तर त्यांनी ह्या घराचं नक्कीच म्हणजे उदाहरण घ्यावं की बघा पत्र्याचं घर असूनसुद्धा किती प्रसन्नता आहे. आणि तुम्ही उंबरा बघितला, अगदी सिमेंटचा उंबरा आहे पण त्यावर ना प्लास्टिकची लक्ष्मीची पावलं चिटकवलेली आहेत. तर तेवढ्यात सुद्धा किती सुख मानणारी काही काही लोकं ह्या जगामध्ये असतात. आपल्याला असं वाटतं की आपल्या उंबऱ्यावर पंचधातूची तार असावी, चांदीची पावलं असावीत, मगच आप लक्ष्मी आपल्या घरात येते, तर असं नसते. असं म्हणतात ना, एक ना एक दिवस आपलं स्वप्न पूर्ण होतं, पण आहे ना ऋण काढून सण साजरे करण्यात काहीही अर्थ नसतो. कष्ट केलं तर एक ना एक दिवस आपलं स्वप्न पूर्ण होतं आणि आपल्याला सुद्धा हवं तसं घर ठेवता येऊ शकतं किंवा आपण हवं तसं घर आपलं रिनोव्हेशन करू शकतो. तर बघा ह्या तुळशी पुढं दिवा जो लावलेला आहे, तर हा दिवा दहा हजाराच्या तुळशी वृंदावनाखाली सुद्धा तेवढाच प्रकाश देणार आहे जेवढा ह्या तुळशी वृंदावनाच्या खाली प्रकाश आहे. तर तसंच असतं हे गरीब आणि श्रीमंत ह्यांच्या घरी ना काही गोष्टी ज्या आहेत ना त्या सेमच असतात. मग काही काही ठिकाणी ना आपण एखाद्या मोठ्या बंगल्यात जरी गेलो ना तर तिथं कटकट निगेटिव्हिटी भरपूर असते. काही घरं अशी असतात की अगदी छोटी असू देत, पत्र्याची असू देत, कोपटं असी असतील, मा मातीची सारवलेली मातीची घरं, तर त्यांमध्ये प्रसन्नता खूप असते, लक्ष्मी भरपूर असते, सुख आणि समाधान असतं, जे मोठमोठ्या बंगल्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. तर ते असणं खूप गरजेचं आहे. बंगला जर उभा राहिला तर तो अगदी सुखासमाधानाने सुद्धा भरलेला असावा. तर एवढंच माझं म्हणणं आहे, एवढं सांगणं होतं. म्हणजे मला जे काही वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं आणि मला जे काही आज अनुभवायला मिळालं तेच मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि रस्त्याने फिरत फिरत आता समोरच तुम्हाला आपलं घर दिसत असणार आहे. तुम्हाला व्हाईट आणि विटकरी कलरमध्ये बघा, मातीच्या कलरमध्ये जे कलर समोरच घर दिसतंय, व्हाईट कलरची टाकी आहे, ते आपलंच घर आहे. आणि चला आता फिरून वगैरे आलेले आहे. मला जे काही अनुभव आले, जे काही वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. आता संध्याकाळ झालेली आहे, इथून पुढे आता घरी जायचं, हातपाय तोंड धुवायचे, दिवाबत्ती वगैरे करायची आणि स्वयंपाकाला लागायचं, असं माझं रुटीन असतं. तर परत भेटूया पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.